तर विद्यार्थी मित्रांनो, चला या ठिकाणी आपण Thane महानगरपालिकेच्या भरती संबंधित चर्चा करणार आहोत. तर बघा, तुमची आता Thane महानगरपालिकेची admit card जे आहे ते लवकरच येणार आहे. तर या ठिकाणी दोन सप्टेंबरपर्यंत तुमचे फॉर्म भरण्यात आलेले होते. तब्बल सतराशे त्र्याहत्तर इतक्या जागेंसाठी Thane महानगरपालिकेमध्ये भरती निघा निघण्यात आली होती. तब्बल सतराशे त्र्याहत्तर जागा होत्या आणि यामध्ये विविध पदांसाठी भरती निघण्यात आलेली होती. तर बघा, या ठिकाणी दोन सप्टेंबरला शेवटचा शेवटची दिनांक होती. तर आता किती दिवस झालेले आहे? दोन सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर ते दोन नोव्हेंबर, दोन महिने होऊन गेलेले आहे दोन नोव्हेंबरपर्यंत. तर आता याचा लवकरच याचं admit card release होणार आहे आणि याची परीक्षा जी आहे ती आता लवकरच होणार आहे. तर बघा, आता इतक्या कमी कालावधीत तुम्हाला जर तयारी करायची असेल तर बघा, आपण ऑफर ठेवलेली आहे. फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला सर्व पी डी एफ देणार आहे. फक्त आणि फक्त आता हे जे लाईव्ह सेशन आपलं चालू आहे तोपर्यंतच ही ऑफर राहणार आहे. तर तुम्हाला जर हा पी डी एफ कोर्स हवा असेल तर बघा, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर आहे, त्या नंबरवर मेसेज करून तुम्हाला पी डी एफ कोर्स घ्यायचा आहे. फक्त ऑफर आहे आत्तासाठी. बघा, nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर तुम्हाला पन्नास रुपयाचं पेमेंट करून या ठिकाणी पी डी एफ कोर्स विकत घ्यायचा आहे. फक्त ऑफर या लाईव्ह सेशनपुरते आपण ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. तर त्याला तोपर्यंत या ठिकाणी आपण एक आपला जो पी डी एफ कोर्स आहे त्यामधील एक पी डी एफ बघूया आणि त्यामधील क्वेश्चन कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, यंत्रचालक चालक यंत्रचालकच्या दोनशे सात जागा होत्या, फायरमॅनच्या तीनशे एक्क्याऐंशी जागा आहे Thane महानगरपालिकेमध्ये. त्यानंतर स्टाफ नर्सच्या बघा तीन चारशे सत्तावन्न जागा आहे आणि एकशे सतरा जागा ज्या आहे या ठिकाणी प्रसाविकाच्या आहे. तर भरपूर जागा Thane महानगरपालिकेमध्ये निघालेल्या आहे. तर चला आता सुरुवात करूया.
तर बघा, महात्मा फुले यांनी कोणते समाजसुधारक कार्य केले होते? तर महात्मा फुले यांनी अस्पृश्यता निवारण, स्त्री शिक्षण आणि सत्यशोधक समाजाची स्थापना हे तीन महत्त्वाचे कार्य केले होते. एक केले होते अस्पृश्यता निवारणाचे कार्य, स्त्री शिक्षणाचे कार्य आणि सत्यशोधक समाज स्थापनेचे कार्य. सावित्रीबाई फुले यांनी केलेले मुख्य कार्य कोणते होते? सावित्रीबाई फुले यांनी केलेले मुख्य कार्य होते मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाला चालना दिली होती. सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी सर्वात प्रथम शाळा सुरू केली होती आणि स्त्री शिक्षणाला चालना दिली होती. राजा राममोहन रॉय यांनी कोणती प्रथा थांबविण्यास प्रयास केले? प्रश्न क्रमांक तीन बघा, राजा राममोहन रॉय यांनी सती प्रथा या प्रथेला त्यांनी विरोध केला आणि थांबविण्यास खूप प्रयास केले. ईश्वरचंद्र विद्यासागर ईश्वरचंद विद्यासागर यांचे प्रमुख काम कोणते होते? बघा, ईश्वरचंद विद्यासागर एक चांगले समाजसुधारक होते. तर त्यांनी विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. तर त्या काळात विधवा विवाहासाठी बंदी होती, परंतु यांनी काय केले, कायदेशीररित्या विधवा पुनर्विवाहाला मान्यता मिळवून दिली. बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणती सभा स्थापन केली? बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणी सभे सभेची स्थापना केली. बहिष्कृत हितकारणी सभा या सभेची स्थापना केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न क्रमांक सहावा बघा, लोकहितवादी यांच्या पत्रांचा संग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? लोकहितवादी यांच्या पत्रांचा संग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर लोकहितवादींची पत्रे असे त्यांचा पत्रांचा संग्रह ओळखला जातो. गोपाळ कृष्ण गोखले कोणत्या संस्थेचे संस्थापक होते? गोपाळ कृष्ण गोखले जे आहे ते Servants of India Society Servants of India Society या संस्थेचे संस्थापक होते. महात्मा गांधी यांनी सुरू केलेले पहिले मोठे आंदोलन कोणते होते? महात्मा गांधी यांनी सुरू केलेले सर्वात पहिले मोठे आंदोलन होते चंपारण सत्याग्रह. बालगंगाधर टिळक यांनी स्वराज्याचा नारा कधी दिला? बालगंगाधर टिळक यांनी स्वराज्याचा नारा एकोणीसशे सोळामध्ये दिला, होम रूल चळवळीमध्ये.
विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणते कार्य केले? विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारण सभा स्थापन केली. अस्पृश्यता निवारण सभा त्यांनी स्थापन केली विठ्ठल रामजी शिंदे यांनी. आचार्य अत्रे यांचे मुख्य सामाजिक कार्य कोणते होते? आचार्य अत्रे यांचे मुख्य सामाजिक कार्य कोणते होते? तर त्यांनी शिक्षण प्रसार व सामाजिक जागृती करण्यास सुरुवात केली. शिक्षण प्रसार व सामाजिक जागृती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, Thane महानगरपालिकेसाठी ज्यांना पण पी डी एफ हवे आहे, एक्झाम अभिमुख पी डी एफ, सर्व प्रश्न एक्झाममध्ये येणारे प्रश्न आपण कलेक्ट करून हे पी डी एफ तयार केलेले आहे. तर फक्त तुमच्यासाठी ऑफर ठेवलेली आहे, या दोन तासासाठी ऑफर आहे. फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला सर्व पी डी एफ मिळणार आहे. बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करून पन्नास रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करून ठेवायचं आहे, स्क्रीनशॉट शेअर करून ठेवायचं आहे. फक्त आणि फक्त या व्हिडिओजपुरती ही ऑफर आहे. जे कोणी या व्हिडिओमध्ये पाहून त्या ठिकाणी स्क्रीनशॉट शेअर करेल आणि त्यांना एक कोड देखील मी शेअर करतो. तर code P K P K हा कोड टाईप करून त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे, कोड पी के पन्नास रुपये पी डी एफ म्हणून, तर तुम्हाला तो पी डी एफ तुमच्या नंबरवर पाठवण्यात येईल. तर फक्त आणि फक्त याच व्हिडिओपुरता हा ऑफर मर्यादित आहे आणि हा कोड सांगितला तर ऑफर मर्यादित आहे. मूळ किंमत जी आहे ती आपल्या या पी डी एफ कोर्सची दोनशे रुपये आहे, परंतु खास करून या व्हिडिओसाठीच ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तर त्याला विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणते कार्य केले? विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यता निवारण सभा स्थापना केली. अस्पृश्यता निवारण सभेची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. आचार्य अत्रे यांचे प्रमुख सामाजिक कार्य कोणते आहे? आचार्य अत्रे यांचे प्रमुख सामाजिक कार्य कोणते आहे? आचार्य अत्रे यांनी शिक्षण प्रसार व सामाजिक जागृती करण्यास खूप महत्त्वपूर्ण कार्य केले. महात्मा गांधींनी स्थापन केलेली संस्था कोणती? तर महात्मा गांधी यांनी गुजरातमध्ये साबरमती आश्रम या संस्थेची स्थापना केली. साबरमती आश्रम गांधीजींनी स्थापन केले गुजरातमध्ये. पंडित रमाबाई यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? बघा, पंडित रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली. शारदा सदनची स्थापना केली पंडित रमाबाई यांनी. स्वामी विवेकानंद यांच्या शिकवणीचा मुख्य संदेश काय होता? स्वामी विवेकानंद यांच्या शिकवणीचा मुख्य संदेश होता मानवसेवा हीच ईश्वर सेवा. मानवसेवा हीच ईश्वर सेवा.
दादाभाई नौरोजी यांनी कोणत्या दादाभाई नौरोजी यांनी भारतीय अर्थव्यवस्थेबाबत कोणता सिद्धांत मांडला? दादाभाई नौरोजी यांनी दारिद्र्याची निच्चांकी सापेक्षता व ड्रेन थेरी, दारिद्र्याची निच्चांकी सापेक्षता व ड्रेन थेरी हे सिद्धांत मांडले भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल. ज्योतिबा फुले यांचे प्रमुख पुस्तक कोणते होते? तर बघा, ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले प्रमुख पुस्तक होते गुलामगिरी. गुलामगिरी हे पुस्तक होते ज्योतिबा फुले यांचे. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी कोणते आंदोलन केले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारण करण्यासाठी महाड चवदार तळे सत्याग्रह केले. महाड येथील चवदार तळे सत्याग्रह केले. टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक उत्सव कोणता? तर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव हा सार्वजनिक उत्सव सुरू केला. गणेश उत्सव. न्यायमूर्ती रानडे कोणत्या सभेशी संबंधित होते? न्यायमूर्ती रानडे हे प्रार्थना समाज या सभेशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक वीसवा बघा, गदिने येथे निवास करणारे समाजसुधारक कोण होते? गदिने येथे निवास करणारे समाजसुधारक होते स्वामी विवेकानंद. बघा, हा पी डी एफ स्पेशली तुमच्या ठाणे महानगरपालिकेसाठी उपयुक्त ठरणार आहे आणि फक्त या व्हिडिओपुरती आपण ऑफर ठेवलेली आहे. या लाईव्ह सेशनपुरती पन्नास रुपयामध्ये तुम्हाला सर्व पी डी एफ. तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर जाऊन कोड पी के टाईप करून फिफ्टी रुपीजचं पेमेंट करायचं आहे आणि तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळणार आहे. मूळ किंमत दोनशे रुपये आहे आणि फक्त फक्त या लाईव्ह सेशनसाठी तुम्हाला पन्नास रुपयाची ऑफर ठेवण्यात आलेली आहे. खूप साऱ्या मुलांनी रिक्वेस्ट केली होती, त्यामुळेच ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तर बघा, शाहू महाराजांनी कोणती सुधारणा केली? शाहू महाराजांनी आरक्षणाची पहिली अंमलबजावणी केली. शाहू महाराज हे कोल्हापूरचे होते. आरक्षणाची पहिली अंमलबजावणी शाहू महाराजांनी केली. जातीभेदाचा फुंकर हे पुस्तक कोणी लिहिले? जातीभेदाचा फुंकर हे पुस्तक कोणी लिहिले? तर श्रीधर व्यंकटेश केतकर. श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी जाती धर्माचे पुस्तक हे पुस्तक लिहिले. तर बघा, ज्यांना कोणाला पी डी एफ हवा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. फक्त पन्नास रुपये ऑफर ठेवण्यात आलेली आहे या लाईव्ह सेशनमध्ये ज्यांनी ज्यांनी हजेरी लावली आहे त्यांच्यासाठी. तर बघा, महात्मा गांधींचे आत्मचरित्र कोणते आहे? माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र आहे. माझे सत्याचे प्रयोग. भगतसिंग यांनी कोणती संघटना स्थापन केली? भगतसिंग यांनी H S R A H S R A म्हणजे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेची स्थापना केली.
हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेची स्थापना भगतसिंग यांनी केली. गोपाल हरिदास देशमुख यांना कोणत्या नावाने ओळखतात? तर गोपाळ हरिदास देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखतात. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांना म्हणतात. खूप साऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तलाठी भरतीमध्ये तर हा प्रश्न नेहमी विचारण्यात येतो की लोकहितवादी हे कोणाला म्हणतात? गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हटले जाते. गाडगे महाराजांचे मुख्य कार्य कोणते आहे? गाडगे महाराजांचे मुख्य कार्य आहे स्वच्छता अभियान व कुरीती विरोधात कार्य करणे. आंबेडकरांनी कोणते पाणी सत्याग्रह केले? तर महाड जल सत्याग्रह, महादार महाड येथील चवदार तळे सत्याग्रह बाबासाहेबांनी केले. विवेकानंदांनी कोणता मिशन स्थापन केला? विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. राममोहन रॉय यांनी सुरू केलेला समाज कोणता? तर राममोहन रॉय यांनी सुरू केलेला समाज आहे ब्राह्म समाज. तात्या टोपे कोणत्या उठावाशी संबंधित आहे? तात्या टोपे हे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित आहे. नाईक गावकर चळवळ कोणत्या नेत्याशी संबंधित आहे? नाईक गावकर चळवळ जगन्नाथ शंकर सेठ यांच्याशी संबंधित आहे. महात्मा गांधींनी कोणती मासिके चालवली? तर महात्मा गांधींनी चालवलेली वृत्तपत्रे बघा कोणकोणती आहे. एक आहे हरिजन, हरिजन हे वृत्तपत्र महात्मा गांधींनी चालू केले होते. त्यानंतर नवजीवन, नवजीवन नावाचे वृत्तपत्र देखील महात्मा गांधींनी सुरू केले आणि यंग इंडिया. तर बघा हे तीन वृत्तपत्रे महात्मा गांधी चालवत होते. एक होते यंग इंडिया, एक होते यंग इंडिया, दुसरे होते नवजीवन आणि तिसरे होते हरिजन. हे तीन वृत्तपत्र महात्मा गांधी चालवत होते. विनोबा भावे यांनी कोणती चळवळ सुरू केली? तर भूदान चळवळ. विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. भूदान चळवळीचे नेते होते विनोबा भावे. रमाबाई रानडे यांनी कोणते कार्य केले? रमाबाई रानडे यांनी कोणते कार्य केले? तर रमाबाई रानडे यांनी स्त्री शिक्षण प्रसार करण्याचे कार्य केले. स्त्री शिक्षण प्रसार करण्याचे कार्य केले रमाबाई रानडे यांनी. शिवराम महादेव परांजपे यांचे योगदान कुठे आहे? शिवराम महादेव परांजपे यांचे योगदान आहे कर्मयोगी हे पत्र चालवण्यामागे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? तर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रसिद्ध पुस्तक आहे.
नेहरूंचे प्रमुख तत्त्वज्ञान नेहरूंचे प्रमुख तत्त्वज्ञान कोणते आहे? नेहरूंचे प्रमुख तत्त्वज्ञान कोणते आहे? तर बघा या ठिकाणी नेहरूंचे प्रमुख तत्त्वज्ञान आहे धर्मनिरपेक्ष समाजवाद स्थापन करणे. धर्मनिरपेक्ष समाजवाद स्थापन करणे. गांधीजींचा पहिला सत्याग्रह कुठे झाला? गांधीजींचा पहिला सत्याग्रह दक्षिण आफ्रिकेमध्ये झाला. सर्वात पहिला सत्याग्रह गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये केला. लाला लजपतराय कोणत्या तिकडीचा भाग होते? तर लाल बाल पाल ही जी तिकडी आहे या तिकडीमधील लाला लजपतराय हे एक नेते होते. तर ही तिकडी जी आहे ती जहाल जहालमतवादी तिकडी आहे. लाला लजपतराय लाल त्यांना लाल म्हणतात, बाल गंगाधर तिलकना बाल म्हणतात आणि बिपिन चंद्र पाल यांना पाल म्हणतात. महात्मा फुले यांनी कोणती शिक्षण शाळा सुरू केली? तर बघा महात्मा फुले यांनी भांडारकर रोडवरील मुलींची शाळा सुरू केली. पुणे भांडारकर मुलींची शाळा सुरू केली. पुणे भांडारकर. गाडगे महाराजांना कोणत्या नावाने ओळखले जातात? बघा गाडगे महाराजांना संत गाडगे बाबा म्हटले जाते. शिवाजी महाराजांचे गुरु कोण आहे? शिवाजी महाराजांचे गुरु आहे समर्थ रामदास. आंबेडकरांनी कोणता धर्म स्वीकारला? तर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. गांधीजींनी कोणता कर न भरायचा आंदोलन केले? तर मिठाचा सत्याग्रह केले गांधीजींनी कर न भरण्यासाठी. बघा ज्यांना कोणाला पी डी एफ कोर्स हवा आहे फक्त पन्नास रुपयामध्ये आणि तुमच्यासाठी एक कोड तयार केले गेलेले आहे. कोड पी के टाईप करून पन्नास रुपये मुं Thane महानगरपालिकाचा पी डी एफ कोड जर तुम्ही असे टाईप केले तर त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास रुपयाचा पी डी एफ कोर्स देण्यात येईल. सर्व काही पी डी एफ प्रोव्हाइड करण्यात येईल, ज्याची मूळ किंमत एकशे नव्याण्णव रुपये म्हणजे दोनशे रुपये इतकी आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कोड पी के टाईप करून मेसेज करायचा आहे. शाहू महाराजांनी कोणाचा विचार पुढे नेला? तर शाहू महाराजांनी फुले आंबेडकरांचा विचार पुढे नेला.
गोखले यांना काय संबोधले जाते? गोखले यांना भारतीय अदमासाचे गुरु म्हणून संबोधले जाते. तर बघा, सर्व काही प्रश्न या पी डी एफमध्ये आहे. खूप सारे प्रश्न असे या पी डी एफमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि असे भरपूर पी डी एफ आपल्याकडे आहे. बघा, या ठिकाणी पूर्ण पी डी एफचा संच आपल्याकडे आपण तयार करून ठेवलेला आहे. बघा, या ठिकाणी इतके सारे पी डी एफ तुम्हाला, हे दोनशे रुपये प्राईसचे पी डी एफ आहे, पण तुम्हाला ऑफर म्हणून पन्नास रुपयामध्ये आपण हे पी डी एफ देणार आहोत. फक्त तुम्हाला कोड पी के टाईप करून डिस्क्रिप्शनमधील नंबरवर सेंड करायचे आहे. तर चला, हे लाईव्ह सेशन इथेच एंड करूया. ज्यांना कोणाला पी डी एफ हवा आहे त्यांनी लवकरात लवकर पी डी एफ घेऊन घ्या. फक्त काही दिवसांपुरतीच आपण ही ऑफर ठेवणार आहोत, त्यानंतर ही ऑफर एंड होणार आहे. आणि जी मूळ किंमत होती दोनशे रुपये, त्या मूळ किमतीत आपण हे पी डी एफ विकणार आहोत. बघा, पन्नास रुपये प्राईस खूपच कमी प्राईस आहे. चहा पाण्यामध्ये तुम्ही पन्नास रुपये जे आहे ते मित्रमैत्रिणींसोबत खर्च करता. तर या ठिकाणी पन्नास रुपये जर तुम्ही पी डी एफ कोर्स विकत घेतला तर तुमचा या ठिकाणी फायदाच होणार आहे. प्रत्येक परीक्षेसाठी हे पी डी एफ कामी पडणार आहे. तर चला, इथे आपण लाईव्ह सेशन एंड करूया.